तर अजित पवारांनी पुण्यातील तीन नव्या पालिकांचा आराखडा आणि या संदर्भात भाष्य केले. कुणाला आवडो अथवा ना आवडो आणखी तीन महानगरपालिका होणारच असं अजित पवार यांनी म्हटलंय. सध्या तीन महानगरपालिकांची गरज नाही असं त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय.
जवळ पूर्वी आता तो वेगळा तालुका झाला आहे, जिल्हा झाला पालघर, पण वसई विरार महानगरपालिका झाली, 6-7 महानगरपालिका झाल्या. तसं आपल्या जिल्ह्यात पुणे, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरी, दोन्ही मांजरी या सगळ्या भागामध्ये तिथे एक महानगरपालिका करावं लागेल. फुरसुंगी, उरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे पिंपरी चिंचवड मधलं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल.
तीन महानगरपालिका म्हणजे दोन ऑलरेडी आहेत आणि एक अजून करा असं ते तीन म्हणतायत. अजून तीन नाही, दोन ऑलरेडी आहेत, पुणे आणि पिंपरी चिंचवड, आणि अजून एक करा असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे. आत्ता तरी PMRDA केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल. पण भविष्यात ज्या प्रकारचं अर्बनायझेशन पुण्यामध्ये होत आहे, भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल.